नमस्ते, Aashirwad Tumcha या चॅनलवर आपले सगळ्यांचे मी खूप खूप मनापासून स्वागत करते. आजची आपली रेसिपी आहे नारळी पौर्णिमा विशेष मिठाई. खोबरं घेतलेलं, हे सुकं खोबरं आहे आणि त्याचा पाठीचा भाग असतो काळा, तो मी काढून घेतला आहे. हे बघा असा, आणि हे असे तुकडे करून घेतले आहेत. आणि आपल्याला आता हे मिक्सरला बारीक वाटून घ्यायचे, एकदम पावडर करून घ्यायचे, कमी जास्त करत असं वाटून घ्यायचं आहे. जर तुम्हाला असं नसेल करायचं तर तुम्ही डेसिकेटेड कोकोनट आणला तरीही चालेल, त्याची पण मिठाई छान होते. तर मी आता हे पहिलं मिक्सरला वाटून घेते. इथे मी हे खोबरं वाटून घेतलं आहे, मस्त छान असं बारीक झालं आहे. आता आपल्याला मोजून घ्यायचं आहे किती होतं ते. तर मी एक वाटी घेते, इथे आपल्याला मोजून घ्यायचं आहे किती वाट्या होतात. इथे आता हे एक वाटी भरली आहे, एका भांड्यात काढून घेऊ. इथे आता मी दीड वाटी नारळ घेत खोबरं घेतलं आहे, पाऊण वाटी साखर घेतली आणि पाऊण वाटी दूध घेतली. हे एकाच वाटीचा माप घेतलं आहे मी. तर आपण आता हे रेसिपी बनवायला घेऊया. गॅसवर मी पॅन ठेवला आहे, त्यामध्ये हे दूध घेतलं ते घालून घेऊ आणि साखर घालून घ्यायची. गॅस कमी ठेवायचा आणि साखर पूर्ण विरघळून घ्यायची. जोपर्यंत साखर वितळत नाही पूर्ण तोपर्यंत असं ढवळत राहायचं कमी गॅसवर. ते आता साखर पूर्णपणे वितळली गेली आहे. तर आपल्याला आता थोडंसं हे मी बदाम मिल्क पाव बदाम मिल्क पावडर आहे ती घालून घेते. व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. जर थंड दूध घेतलं असेल तर व्यवस्थित असं गरम झाल्यानंतरच मग आपण साखर घालायची. आता इथे मी मिक्स करून घेतलं आहे आणि जे खोबरं वाटून घेतलेलं आपण मिक्सरला ते घालून घ्यायचं आहे आणि गॅस कमी ठेवायचा आहे. आता मिक्स करून घ्यायचं व्यवस्थित. आता गॅस कमी ठेवूनच आपल्याला हे शिजवून घ्यायचं आहे. इथे आता मी दोन ते तीन मिनटं असं शिजवून घेतलं आहे. आता मी थोडी मलाई घालून घेते, दुधावरची साय आहे. जर तुम्हाला तूप घालायचं असेल तर अर्धा चमचा तूप घालून घेऊ शकता. आता मिक्स करून घ्यायचे व्यवस्थित. थोडासा मी रंग टाकते, फूड कलर टाकते थोडासा, जास्त नाही टाकत आहे, त्याने दिसायला छान वाटतात असे.
आता आपल्याला सतत हे ढवळून घ्यायचं आहे. जोपर्यंत पॅनने पूर्णपणे सुटत नाही पॅनचं तोपर्यंत आपल्याला शिजवून घ्यायचं आहे. इथे आता छान असं शिजलं गेलं आहे, पॅनने सुटू लागलं आहे आणि असा गोळा तयार होतो आहे, म्हणजे आपलं हे मिश्रण तयार झालं आहे. तर आता मी गॅस बंद करते आणि थोडंसं थंड करून घेते एका ताटामध्ये काढून. मी आता हे मिश्रण एका ताटामध्ये काढून घेतलं आणि हलकंसं थंड करून घेतलं आहे. तुम्ही इथे मिठाई म्हणजे असे बर्फी बनवू शकता याची, पण मी आता इथे लाडू बनवून घेते. याचे छोटे छोटे लाडू बनवून घ्यायचे, मस्त एकदम सहज असे बनले जातात. झटपट होणारी मिठाई आहे, अगदी घरच्या घरी मस्त दहा ते पंधरा मिनिटामध्ये ही मिठाई बनते. असेच मी सर्व लाडू आता बनवून घेते. इथे आता झटपट असे आपले लाडू तयार झालेत, मस्त असे वाटत आहेत, दिसायला सुंदर वाटतात. आता मी इथे थोडंसं नारळाचं किस ठेवलेलं, खोबऱ्याचं किस ठेवलेलं दोन चमचे एवढं, तर ते आपण हे लाडूला लावून घ्यायचं वरून थोडं. तुम्हाला आवडत असेल तर लावा, पण छान वाटतं. आता मी असंच हे लावून घेते सर्व लाडूला. इथे तयार झालेत आपले नारळी पौर्णिमा विशेष नारळाचे लाडू. खूप मस्त अगदी झटपट होतात आणि कमी साहित्यामध्ये होतात. मी तुम्हाला एकदम झटपट अशी रेसिपी दाखवली आहे, तर तुम्ही ह्या वेळेला अशी रेसिपी बनवून बघा. आणि जर तुम्हाला माझी रेसिपी आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करा. धन्यवाद.